अ हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. क हा अ व ब च्या एकत्रित कामा इतके काम करतो. अ एकटा तेच काम 12 दिवसात संपवतो. अ, ब व क तिघे मिळून ते काम किती दिवसात संपवतील? बघा, अ एकटा ते काम 12 दिवसात संपवतो म्हणजे अ चे दिवस किती? 12. अ हा ब च्या दुप्पट काम करतोय म्हणजे ब ला किती दिवस लागतील? 24 दिवस लागतील. म्हणजे काम कमी दिवसात संपवेल ना. आता काय म्हणते, अ अधिक ब बरोबर किती? क हा अ या दोघांच्या बेरजेवढं काम करतो. मग या दोघांचं काम किती ते काढूया पहिले आपण. किती होईल? 1/12 अधिक 1/24. मग 12 गुणिला 24 आणि 12 अधिक 24 बरोबर किती होईल? 12 गुणिला 24 आणि छेदाला राहतील 12 त्रिक 36 आणि 3 8 24. मग अ अधिक ब बरोबर किती? 8, हो की नाही? आणि 1/8 आणि क देखील किती असेल? 1/8, कारण या दोघांच्या कामा इतकं काम क एकटा करतो. म्हणजेच काय होईल? अ इथे लिहूया आपण, अ अधिक ब अधिक क बरोबर अ अधिक ब 1/8 काम करतो, तेवढाच काम क करतो. म्हणजे काय होईल? या दोघांची बेरीज गुणाकार आठी आठी 64 आणि या दोघांची बेरीज किती? 16. 8 आणि 8 16, 16 चौक 64. मग तिघे मिळून ते काम 4 दिवसात संपवतील. पर्याय क्रमांक 2.